आपण पाहत आहात Press Media News.
जुन्या वादातून लोखंडी रॉडनं चटके देऊन मारहाण, फरार आरोपीचा पोलिसांकडून शोध सुरू. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील अणवा गावात दोन आरोपीकडून एका व्यक्तीस लोखंडी रॉडनं चटके देऊन मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. कैलास बोराडे असं मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव असून जुन्या वादातून आरोपीनं ही मारहाण केल्याची माहिती आहे. बोराडे हे एका मंदिरात दर्शनासाठी गेले असता जुन्या वादातून आरोपीसोबत बाचाबाची होऊन जवळच असलेल्या एका पेटत्या चुलीत रॉड टाकून सदर आरोपींनी चटके दिल्याची तक्रार पोलिसात दिली होती. या प्रकरणी उबाठाचा तालुका अध्यक्ष नवनाथ दौड आणि त्यांच्या भावाविरोधात पारध पोलीस ठाण्यात मारहाणीचा गुन्हा दाखल झालाय. सदर आरोपी फरार असून त्यांचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांकडून शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. Bureau report, Press Media, Suraj Parve.
Sir, पारसमध्ये एक घटना घडली, कळेने चटके देऊन त्याला बंदूक काय?
पा- पारदमध्ये एक घटना अशी झाली आहे, त्यामध्ये दोन आरोपी आहे, दौंड म्हणून सोनू दौंड आणि अजून एक आहे. ते दोघांनी मिळून एक बोराडे म्हणून माणूसला मारहाण केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आपण एक तीनशे जे जुना अटेम्प्ट टू मर्डर तीनशे सात, आता नवीन एकशे नऊ बीएनएसच्या कलम आहे, त्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सध्या दोघी आरोपी फरार आहे, पर एलसीबी ची टीम आणि पारध पोलीस स्टेशनची टीम त्यांच्या मागे आहे आणि आपण लवकर त्यांना अ, ताब्यात घेणार.